नमस्कार, मी निलेश जगताप, हिंदवी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण शिक्रापूर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी शिरूर तालुक्यातील अतिशय नामवंत पैलवान सन्माननीय अनिलजी होळकर आहेत. लाल मातीची मान राखून अनेक मल्लांना ज्यांनी आसमान दाखवलं, खऱ्या अर्थाने असं आगळे वेगळे व्यक्तिमत्व आहे. आणि शिरूर हवेली या मतदारसंघातील उमेदवार माऊली कटके हे एक नामवंत पैलवान आहेत. आंतरराष्ट्रीय त्यांनी चांगल्या पद्धतीने खेळ खेळलेला आहे. तर त्यांचे सहकारी मित्र आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार. आता सध्या शिरूर आणि हवेली या मतदारसंघातली निवडणूक चालू आहे आणि माऊली आबा कटके घड्याळ चित्रावर चिन्हावरती उभे आहेत. तर आपले काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आबा हा चांगला माणूस आहे. पलंग क्षेत्रामध्ये आबांचं खूप चांगलं नाव, मोठं नाव होतं आणि नवीन चेहरा आहे, त्यामुळं आमदार हे आबाच होते.
आणि अशोक पवार आणि माऊली आबा जर अशी सरळ लढत आहे, याच्यामध्ये जास्त मत घेऊन कोण निवडून येईल?
आबा निवडून येतील, कारण नवीन शहर आहे आणि आबांच्या मागे तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पलंग क्षेत्रामध्ये सगळे पैलवान लोक सगळे आबा पाठीमागे आहेत.
आणि अशोक पवारांबद्दल काय सांगताल?
अशोक पवार म्हणतो साहेब म्हणतात, काय सांगणार आपण ना?
त्यांची बी इथं मतदारसंघात बरीचशी कामं आहेत ना?
आहे, त्यांची काम आहेत, पण आता कारखान्यामुळे थोडे लोक नाराज आहेत त्यांच्यावरती.
ते तुमच्यामध्ये माऊली आबा कटके 100% आमदार होते.
माऊली आबा 100% आमदार होते.
साधारणतः आपले सर्व पहिलवान मंडळी माऊली आबाच्या बाजूनेच काम करतात.
हो, सगळे शिरूर तालुक्यातील पैलवान मंडळी हवेलीमध्ये सगळे माऊल्यावर पैलवान काम करतात.
तर या ठिकाणी होते सन्माननीय अनिलजी होळकर यांनी सांगितलेलं आहे की माऊली आबा कटके यांच्या पाठीमागे आम्ही सर्व पैलवान मंडळी ठामपणे उभा राहून माऊली आबा कटके यांना महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये निश्चित पाठवणार आहेत. धन्यवाद. मी निलेश जगताप, हिंदवी न्यूज चॅनल.